राजमा भाव पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये किलो राजमा. कारलं भाव चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो कारलं. वांग भाव पन्नास रुपये, पन्नास रुपये किलो वांग. काकडी भाव पस्तीस रुपये. टोमॅटो भाव अठरा रुपये, अठरा रुपये टोमॅटो. काकडी भाव पस्तीस रुपये, पस्तीस रुपये किलो काकडी. भेंडी भाव साठ रुपये, साठ रुपये किलो भेंडी. कोबी भाव बारा रुपये, बारा रुपये किलो कोबी. राजमा भाव पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये किलो राजमा. फ्लावर भाव अठरा रुपये, अठरा रुपये किलो फ्लावर. टोमॅटो भाव अठरा रुपये, अठरा रुपये किलो टोमॅटो. राजमा भाव पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये किलो राजमा. पपई भाव आठ रुपये, आठ रुपये किलो पपई. कोबी भाव तेरा रुपये, तेरा रुपये किलो कोबी. जाड वांग भाव चाळीस रुपये. घोसाळ भाव चाळीस रुपये. दुधी भाव पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो दुधी. फरशी भाव सत्तर रुपये, सत्तर रुपये फरशी. घोसाळ भाव पंचेचाळीस रुपये. हे मीडियम साईज टोमॅटो गेलेत बारा रुपये, बारा रुपये किलो मीडियम साईज टोमॅटो. चवळी भाव पस्तीस रुपये, पस्तीस रुपये किलो चवळी. वांग भाव पंचावन्न रुपये. टोमॅटो भाव अठरा रुपये. इकडे ना शेवगा काय भाव घेतला? शंभर रुपये. शंभरला बंडल की शंभर रुपये किलो? शंभर रुपये किलो.
तुम्ही उभं तरी करता का माहित?
शेवगा भाव शंभर रुपये किलो. पेरू दहा रुपये, पंधरा रुपये सांगत होतो म्हणून पंधरा रुपये काय पेरू संपले नाही आज, दहा रुपयाने काढले. टोमॅटो भाव वीस रुपये, वीस रुपये किलो. काकडी भाव पस्तीस रुपये.
कार आजचे आजचे पालेभाज्यांचे रेट सांगा.
नमस्कार. आज अ, कोथिंबीर अ, गेलेली आहे तेवीस ते तीस रुपयापर्यंत. जरा काल अ, आज पाच टक्क्यांनी मार्केट थोडं डाऊन झालेली आहे. बाकी अ, मेथी जी रेंज आहे ती आहे. चॉपर माल वीस ते पंचवीस रुपये आहेत. पालक अ, पंधरा ते अठरा रुपये आहे. परत अ, शापू पंधरा ते वीस रुपये आहे. मुळा पंधरा रुपये, कढीपत्ता दहा रुपये, पुदिना दहा रुपये. आज मालाला पण आवक अ, म्हणावी एवढी नव्हती आणि उठाव पण झाला, पण जरा अ, कोथिंबीराच पाच टक्क्याने उतरलेली चॉपर माल. बाकी अ, शेतकऱ्याचे समाधान आहे याच्यामध्ये.